नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामींचा संदेश हा अतिशय सुंदर असा संदेश आहे. स्वामी अनुभव आहे. या स्वामी अनुभवातून तुम्हाला खरंच स्वामींविषयीची ओढ, स्वामींविषयीचं प्रेम, श्रद्धा वाढल्याशिवाय राहणार नाही, कारण स्वामींचा अनुभवच तसा आहे. तो शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ महाराजांनी एका स्वामी भक्ताचा अनुभव आहे. ते सांगतात, स्वामी समर्थ महाराजांनी मोठ्या रोगातून आईला वाचवले. माझ्या आईच्या पोटात एकाएकी दुखू लागल्यामुळे मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. तेव्हा पहिल्यांदा डॉक्टरांनी केवळ वेदनाशामक औषधे देऊन परत पाठवले. पण वारंवार होणाऱ्या पोटदुखीच्या तक्रारीमुळे डॉक्टरांनी वेगवेगळ्या टेस्ट केल्या व सोनोग्राफी केल्यानंतर कॅन्सरचे निदान केले व टेस्ट रिपोर्ट पुणे येथे पाठवले. पुण्याहून कॅन्सरचे पूर्ण निदान आल्यानंतर मी व माझे संपूर्ण कुटुंबच हबकून गेलो. पण केवळ महाराजांची असीम कृपा माझ्यावर असल्यामुळे आमच्या शेजारच्या ताईकडे माझी पत्नी गेली व तिने महाराजांच्या पुस्तकाची विचारणा केली. तेव्हा तिथेच आम्हाला हा दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग समजला व परमपूज्य गुरुमाऊलींच्या दुवा व दवा बद्दल मार्गदर्शन झाले. स्वामी तेव्हा सर्व कुटी कुटुंबियांसोबत मी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्त साधून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे गेलो. परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेऊन दुसऱ्याच दिवशी दिंडोरी येथे रानभेंडीची मुळी आणण्यासाठी गेलो असता दिंडोरी येथे आयुर्वेदिक विभागात मुळी उपलब्ध नसल्याबद्दल सांगितले. पण मनोमन स्वामी महाराजांनी स्वामी महाराजांना विनंती केली की महाराज, माझी आई लवकर बरी होण्यासाठी मला ही मुळी कोणत्याही परिस्थितीत मिळू द्या. तेव्हा तेथील सेवेकऱ्यांना सहज शोधता शोधता त्यांच्या हाताला एक मुळी मिळाली व मला त्या मुळीच्या रूपाने परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वादच मिळाला व त्या औषधाच्या प्रभावाने आज माझी आई कॅन्सरच्या रोगातून पूर्णपणे बरी झाली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादामुळे आमचे कुटुंब अतिशय मोठ्या संकटातून वाचले. स्वामी महाराज सतत भक्तांच्या पाठीशी उभे राहतात याची प्रचिती मी मनोमन स्वतः घेतली. बघा, ह्या दादांचा अनुभव खरंच खूप सुंदर होता. ह्या दादांनी स्वतः त्र्यंबकेश्वरला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेतले. परमपूज्य गुरुमाऊली म्हणजे साक्षात आपले स्वामी महाराजच आहेत. जसे अगोदरच्या काळामध्ये अक्कलकोटला सगुण रूपामध्ये <coughs> सॉरी सगुण रूपामध्ये आपले श्री स्वामी समर्थ महाराज होते, अगदी आजच्या काळामध्ये परमपूज्य गुरुमाऊली हे आपले साक्षात स्वामी समर्थ महाराजांचंच रूप आहेत. जेव्हा कधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की परमपूज्य गुरुमाऊली यांची दृष्टी आपल्यावर पडणं हे सुद्धा खूप भाग्याचं आहे, खूप म्हणजे खूप भाग्याचं आहे. महिन्यातून एकदा तरी आपण त्र्यंबकेश्वरला जाऊन परमपूज्य गुरुमाऊली यांचं दर्शन घेतलं पाहिजे. त्यांची दृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर पडलीच पाहिजे. कारण दृष्टी पडल्यामुळे सुद्धा आपले जन्मोजन्मीचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते प्रारब्धाचे भोग संपायला सुरुवात होते. कारण आपल्या हातून बरेचसे काही असे वाईट कर्म झालेली असतात, वाईट दुष्कर्मे झालेली असतात. त्या वाईट कर्मातून आपली सुटका व्हावी किंवा जी काही त्याची तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी व्हावी, त्यासाठी आपल्या गुरूंचा हात, आपल्या गुरूंचा हात म्हणा किंवा गुरूंची दृष्टी आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर विश्वासाने, श्रद्धेने जर खरंच दिंडोरी प्रणित येथे जाऊन तुम्ही जर सेवा घेतली तर त्या सेवेचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणारच. असाच एक जनकल्याण योजनेचा अनुभव मी तुम्हाला सांगते. एका ताईचा हा जनकल्याण योजनेचा अनुभव आहे. तर त्या ताई म्हणतात की माझी मुलगी करुणा मोरे तिचे आय टीमध्ये, I T कंपनीमध्ये जॉबसाठी ती खूप प्रयत्न करत होती, खूप प्रयत्न चालू होते. ती त्या ताई म्हणतात की मी नृसिंहवाडी दत्तधाम येथे एक जून रोजी सेवा घेण्यासाठी गेले होते. तिथे मी श्री जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला व माझ्या खात्यातून एकशे एक्कावन्न रुपये गेले. त्या दिवशी तिकडे मुलगी पुण्यामध्ये इंटरव्ह्यू देत होती. तीन जूनला तिने एका I T कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिला. नंतर तिने नंतर तिने राऊंडमध्ये तीनही राऊंडमध्ये ती यशस्वी झाली. माझ्या गुरुमाऊलींनी माझ्या मुलीच्या प्रयत्नांना यश दिलं व त्या कंपनीमध्ये माझ्या मुलीचं सिलेक्शन झालं. आता ती I T कंपनीत पाच जुलैला रुजू झाली आहे. खरंच गुरुमाऊली म्हणजे साक्षात एक मायेचा सागर आहे. आपण एक पाऊल पुढे आलो तर माऊली दहा पाऊल पुढे येतात. आपण कोण देणार आहे, त्यांनीच तर दिलेला आपण देतोय. माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणत्याही कोणतीही शंका मनात न ठेवता जनकल्याण योजनेचा फॉर्म भरून सहभागी व्हा. महाराज माऊली भरभरून देतात. बघा स्वामी भक्त हो, मला हा जनकल्याण योजनेचा जो काही अनुभव आहे ते ते सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की तुम्ही जे काही तुम्हाला जर असं करोडो रुपयाचं दान करता, मी म्हणत नाही की तुम्ही रोज करोडो रुपयाचं दान करा, दान करायचंच आहे ना तुम्हाला, तुम्ही एक रुपयाचं सुद्धा दान करू शकता. पण ह्या जनकल्याण योजनेचा फॉर्म एकशे एक्कावन्न रुपयाला फक्त देणगी द्यायची आपल्याला. जनकल्याण योजनेचा जो काही देणगीचा फॉर्म आहे तो फक्त एकशे एक्कावन्न रुपयांचा आहे.
म्हणजे जास्ती पण आहेत, पण कमीत कमी तुम्ही एकशे एक्कावन्न रुपयाचा हा जनकल्याणचा फॉर्म भरू शकता. ती देणगी तुमच्या स्वतःच्या पैशातून कट झालेली नसते, तर तुमच्या आयुष्याची भरभराट होण्यासाठी किंवा तुमच्या जे काही आयुष्यामध्ये जीवनामध्ये दुःख आहेत, संकट आहेत ते कमी करून घेण्यासाठी स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून दान घेत असतात. त्यांच्या झोळीत आपलं दुःख घेत असतात, संकट घेत असतात आणि त्या दुःखातून, त्या संकटातून आपल्याला बाहेर काढत असतात. त्याच्यासाठी तुम्ही आता समजा तुम्ही जर बाहेर खायला गेलात किंवा हॉटेलमध्ये तुम्ही खायला गेलात तर तिथे नाही नाही म्हणता तुम्हाला जर एखादा पिझ्झा मागवायचा आहे, पर बर्गर मागवायचा आहे तर नाही नाही म्हणता तुम्हाला तीनशे चारशे रुपये आरामात जातात. किंवा जर काही तुम्ही खाय आणखीन जास्त काही खायला घेतलं तर तिथे हजार दोन हजार तुमचे नक्कीच जाणार. असं त्याच्या बदल्यात जर तुम्ही तेवढेच दीडशे रुपये तुम्ही जर बाजूला काढून दर महिन्याला जनकल्याण योजनेचं जर दान केलं तर तुमच्या खात्यात कधीच झिरो बॅलन्स राहणार नाही, तुम्हाला कधीच पैशाची चणचण भासणार नाही. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम चाललेले असतील, जे काही अडचणी चाललेले असतील ना, त्यातून तुम्हाला मार्ग मिळणार म्हणजे मिळणार आणि तुमचं कल्याण होणारच. कारण जेव्हा आपण एखाद्याला दान करतो, तुम्ही जर एक पाऊल पुढे गेलं, त्या ताईंनी खूप छान वाक्य म्हणलेले, एक आपण जर एक पाऊल पुढे गेलो तर माऊली आपल्याला दहा पाऊल पुढे नेतात आणि ते धावून येतातच. कारण त्यांचं लक्ष आपल्यावर असतं, कोण चांगलं काम करतोय, कोण वाईट काम करतोय. जो चांगलं काम करतो त्याच्यावर स्वामींची अखंड कृपा राहते, गुरुमाऊलींची अखंड कृपा राहते. आणि हाच जो ही जी काही समाजसेवा आहे, जी काही आपल्या हातून स्वामी महाराज गुरुमाऊली आपल्या हातून सेवा करून घेत आहेत, ती सर्वात मोठी संधी आपल्याला स्वामींनी दिलेली आहे. ह्या अनुभवातून मला एकच सांगायचे की परमपूज्य गुरुमाऊली हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात परब्रह्माचाच अवतार आहेत, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा दिंडोरीला जाऊन या, तिथे रात्रीची सेवा करा, रात्रीची सेवा करून बघा आणि दुसऱ्या दिवशी अनुभव घ्या. तुम्हाला शंभर टक्के अनुभव येणार, यात काही शंका नाहीये. फक्त ती सेवा तुमची निस्वार्थी असली पाहिजे, मनापासून सेवा पाहिजे. तुम्ही जर सेवा करताना मनामध्ये शंका आणल्या की खरंच कुठे काय आहे इथे, मला तर सांगितलं होतं इथे इथे आल्यावर अनुभव येणार, इथे ते कुठेच अनुभव येत नाहीये, किती मी रात्रीपासून सेवा करतोय तरी मला अनुभव येत नाही. पण तुम्हाला माहिती का तुमच्या प्रारब्धाचे भोग किती कठोर आहेत ते. जेव्हा तुमचे प्रारब्धाचे भोग संपतील तेव्हा तुम्हाला इतकं म्हणजे तुम्ही अपेक्षित असं तुम्हाला फळ मिळेल ना, अनपेक्षित असं फळ मिळेल. तुम्ही ज्या फळाची अपेक्षा सुद्धा केलेली नसेल इतकं तुम्हाला भरभरून मिळेल. हेच तर खरी आपल्या सद्गुरूंची परब्रह्मांची ताकद असते.
तर हा छोटासा अनुभव होता, पण या अनुभवातून खरंच खूप शिकण्यासारखं आहे. आणि तुमच्याकडे जर एखादं दुःख घेऊन येत असेल, तुम्हाला त्यांचं दुःख सांगत असेल, तर त्या दुःखाला तुम्ही फक्त एवढंच सांगा की तु-, तुम्ही स्वामी सेवेच्या मार्गात या. दिंडोरी प्रणीतचा मार्ग समजून सांगा, जनकल्याण योजनेचा फॉर्म भरायला सांगा. हे छोटे छोटे छोट्या म्हणता येणार नाहीत, ह्या सेवा जरी तुम्ही तोंडी सांगितल्या तरी कमीत कमी त्यांना मनातून जर वाटत असेल की आपण खरंच स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली पाहिजे, तर तो भक्त स्वामी महाराजांवर आहे की कोणत्या भक्ताला सेवा मार्गात आणायचे, कोणत्या भक्ताला सेवा म्हणजे सेवा कर, कोणत्या भक्ताकडून सेवा करून घ्यायची, हे आपल्या परब्रह्माच्या हातात आहे. पण आपलं सांगण्याचं काम आहे समोरच्याला, जो कोणी दुःखात आहे त्याला फक्त स्वामींचा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजून सांगा. बस इतकं जरी केलं ना तरी स्वामी महाराजांची दृष्टी, स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर होणार म्हणजे होणारच. तर हे छोटेसे अनुभव होते, पण तुम्हाला जर आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.